नाशिक पश्चिम विभागातील आमदार सीमा हिरे यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम सिडकोतील माऊली लॉन्स येथे संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त दहावी आणि बारावी उत्तीर्ण सर्व यशस्वी विद्यार्थ्यांसाठी भव्य गुणगौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात सीमा हिरे यांनी दीपप्रज्वलन तसेच सरस्वती पूजन करून केली. यानंतर कार्यक्रमात चार विशेष सत्कार करण्यात आले. यात सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात सर्वोत्तम आणि उल्लेखनीय काम करणाऱ्यांना विशेष पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी रश्मी हिरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
वाजवायच्या आहे सगळे जून म्हणजे माझ्या माऊलीचा वाढदिवस. खरं तर वाढदिवस हा सगळ्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण दिवस असतो आणि आपण तो कसा साजरा करायचा हे आपल्यावर असतं. आपण तो कशा प्रकारे साजरा करतो याला देखील एक वेगळं महत्त्व आहे. आणि मला असं वाटतं की तीस जून म्हणजे जून महिना म्हणजे सगळ्यांचे निकाल लागलेले असतात, कोणाचे चांगले कोणाचे वाईट, पण ज्यांचे चांगले निकाल लागलेले असतात त्यांना शाबासकी देणं हे तितकंच महत्त्वाचं असं मला वाटतं.
कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी मधुर तसेच मनाला उभारी आणणाऱ्या शब्दांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक अलका अहिरे, महेश हिरे, प्रतिभा पवार, नगरसेवक भगवान दोंदे, रश्मी हिरे, नगरसेवक बापू सोनवणे, नगरसेवक राकेश दोंदे, सातपूर प्रभाग सभापती माधुरी बोलकर, भाजप महिला आघाडीच्या स्मिता जोशी, अंबड पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, जगन पाटील, बीजेपी पदाधिकारी यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी रश्मी हिरे यांनी मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी सीमा हिरे यांनी शुभेच्छा स्वीकारत आभार व्यक्त केले.
असतं, खूप महत्त्वाचं वर्ष असतं आणि त्यामुळे शिक्षण जेवढं आपण महत्त्वाचं समजतो, खरं तर तिसरा डोळा असंच म्हटलं जातं किंवा वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व आपल्याकडे खूप आहे. यातील अनेक जणांना आज डॉक्टर व्हावंसं वाटेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, परंतु प्रत्येकाने डॉक्टर आणि इंजिनियरच झालं पाहिजे असं नाही. प्रत्येकामध्ये वेगळी कला असते, ती कला जोपासून देखील आपण आपलं चांगलं करिअर मुलं हे घडवू शकतात. आपल्याला कोणाला पुढे बसता आलं तर बरं. आपल्या या खरं तर अभ्यास करत असताना आपण खूप झोकून देऊन अभ्यास करत असतात आणि त्यामुळे आज आपण बघतो की हल्ली मुलांना खूप गुण मिळतात. नव्वद टक्केच्या वर जो भेटला त्याला नव्वदच्या पुढे, ऐंशीच्या पुढे असे भरघोस मार्क मिळालेले असतात, परंतु असे मार्क मिळाले तरी आपण हुरळून जाऊ नये किंवा आपल्या वर्तणुकीत एक अहंकार असा येता कामा नये.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सिडको.